नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, पॅन कार्ड हे एक अतिशय महत्त्वाचे असे डॉक्युमेंट आहे. तर मित्रांनो, या याच पॅन कार्डमध्ये काही बदल होणार आहेत. यासाठी ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅबिनेट घेऊन पॅन टू पॉईंट झिरो या महत्त्वाच्या योजनेला मंजुरी दिली आहे. ही अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. या योजनेसाठी जवळजवळ चौदाशे पस्तीस कोटी रुपयांच्या तरतुदीलाही मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, PAN card two point zero या योजनेचा नेमका उद्देश काय, तर हे आपण पाहूया. तर बघा, कर रचनेमध्ये पारदर्शीपणा आणण्यासाठी तसेच कर चुकवेगिरीला आळा घालण्यासाठी ही योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत पॅन कार्डचे डिजिटल रूप आपल्यासमोर येणार आहे. यामध्ये जे नवीन पॅन कार्ड असणार आहे त्याच्यामध्ये क्यू आर कोडसहित ते असणार आहे. त्याच्यामुळे पूर्ण डिजिटलायझेशन या पॅन कार्डमध्ये केले जाणार आहे. विशेष म्हणजे हे संपूर्ण अद्ययावत असे असणारे पॅन कार्ड ग्राहकांना अगदी मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे कर चुकवेगिरीला आळा बसेल यात शंका नाही. त्यामुळे ज्यांचे जुने पॅन कार्ड आहेत ते सुद्धा व्हॅलिड असणार आहेत आणि ज्यांना नवीन काढायचे आहे ते सुद्धा अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.